या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
शेळी नेलं, शेळी नेऊन चौदा हजारला इकलं.
अहो कशाला या नासकीच्या नादी लागायचं?
ऐक इकडे, ए हऱ्या,
ए, अरे पण तू कशाला आलाय माझ्या दारात इथं?
कशाला खापोरडे दिलंय? तसलं गाबणं नव्हतं आणि काय नव्हतं तर मग हा?
ए, पण आमचा आमचा व्यवहार आहे ना, तू कशाला टाकत असतोय मधी?
अरे अहो, हिच्या दावण्याला एक सुद्धा खापोरडे शाना नाही लादेन पैसे इथं व्यवहार करत जाऊ नका.
ना- आता ही कर ऐक इकडं.
अरे जा तू तिकडे. वैताग दिलाय नुसता तुझ्या मित्रानं मला आणि काय.
कुणीतरी येणार येणार गे पाहुणा, कुणीतरी येणार येणार गे. अरे भाऊ, Good news.
हा. Good news.
सांगू का गुड न्यूज?
जब्या, आता नीट नीट का सांग, नाही तर घेऊन तुला पायाखाली मग.
हा. संगीला गेले दिवस,
काय?
संगीला दिवस गेल्यात.
संगीला दिवस गेले.
हा.
हे करू नको रे बाबा, तसं करू नको.
शाला ए ए अरे इकडे ये जरा. शाला
वडापाव सांगताय काय सावकार?
शाला चांगला तुला ए, कशाला तू त्या संगीच्या उगाच नाव करते बदनाम रे.
सावकार बघा कडे ह्यांच्याकडे.
चल
अहो, तुम्हाला माहिती का संगीला दिवस गेलेत?
काय झालं? आता ही उद्योग वाढतोय का? मागच्या वेळेस मी तीच केलेलं का चुकीचं सांगितलं मला, मी ब- बोललो लोकांना आणि आणखी मार मला आलता खायची वेळ.
कुठे गेली ही म्हातारी काय माहिती, इथं बसली आहे वय. ए म्हातारे, लगेचच काय काठी उगारते ना? तू कुठं आहे तुझा?
कुठं बी जा गेला सर माझा.
हा, कुठे बी गेलाय म्हणजे दडून बसलाय काय मला बघून? हा, काय बी उठावतोय कसं तुझा नातू माझ्या अख्खा गावभर करतोय?
हो हो,
हा,
तो हाय तशी मला उठावला असल.
काय हाय तसे म्हणून? अगं दिवस गेलेत म्हणून उठावलंय तुझ्या नातून, तुला काय कळतं का नाही म्हातारे? हा, काय गेलं असतं?
मग गेला असतील तुला दिवस
काय तुझं बी काय भानबिन गेलंय का काय?
गेलं काय तुझं गेलंय का भान
हा, साटीन बुद्धी नाटी झाली आहे तुझी, तू माझ्या नादी लागू नको बर का.
ना दिला कोण एका पटीतच पाडी.
तुला काय कळतं कशाला बोलला असा?
अहो, सावकार खरोखरच दिवस गेले, वखत होत हापशापाशी काय.
अरे मरणाचं.
लादेन बाई, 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 अहो तुमचा पोरगा आहे का नाही?
अरे काय झालं हऱ्या, काय झालं, काय झालं? अरे सोडत नाही, चला तुझ्या आईला त्याला सोडतच नाही अजिबात, कुठं जाऊ देत ना, सोडतच नाही त्याला.
लादेन बाई, सोडूच नका त्याला.
कवा नाही नाही सोड त्याला, काय सोड, सोडतच नाही.
अहो हा ए संगे, ती जाऊ दे. ते सर काय म्हणले ते आधी ऐकून घे. ते कलिंगड कुठं तर ठेवलंय सरांनी, ती मॅडमला खायला घालायसाठी ने म्हणलंय.
काय म्हणलं सर?
दे पाटकीन हुडकून.
कलिंगड? अरे ती फ्रीज मध्ये असेल जा मी.
जा की थोबाड घेऊन म्हणते मला पाटकीन.
अरे नाही बाबा, मी नसते देत. <laughs> आपण नसते देत.
हे करतय काय बेकार दिसतंय का हसताना हॅन होऊन तसलं चालत नाही इथं.
ए ए करायची काय भाकरी होय तवा?
असं तसं नाही, या असं पळपुटाक्यात लाटायला ना तसलं आपल्याला जमत नाही.
हा मग काय?
हाताव चपात्या बनवतो.
तू अगं बायको माझी तुला सांगतो नांदत नऊ होती का नाही, आता नांदत नाही ती सोडून.
हातावर. हा हा
भांडणं झाली की मीच स्वयंपाक बनवा, त्यामुळे एवढा हात बसलाय माझा.
अगं बाया बाया बाया, काय सांगायचंय आता.
हा काय बोलायचं काम नाही.
हा
तुला दोन मिनिटात नाही मी हातावर चपाती करून दावली ना तर बघ.
हा अशी चपाती.
हा बघ बॅग तो माझ्या.
हा.